कोणाचं पारडं जड आहे?
आमच्या रासनेच.
यावेळी देणार निवडून?
हो, निवडून नक्कीच.
का बरं?
येणार. ते कार्यकर्ते चांगले काम करणारे आहेत.
धंगेकरांचं जड वाटतंय.
का बरं?
काम भरपूर केलं या परिसरात.
काय काय केलेत वाटतं तुम्हाला?
त्यांचं ग्राउंड लेवलला जे जनसंपर्क खूप आहे.
परिस्थिती कसं आहे माहिती आहे का, आता सध्या जरा थोडं बदललेलं आहे.
काय बदललंय?
काय होतं, धंगेकरांना आम्ही एक चान्स दिलेला होता, पण धंगेकर काय जसं नगरसेवक म्हणून दिसत होता तसा आमदार झाल्यानंतर आम्हाला काय दिसलेलं नाहीये.
आत्ता कसब्यामध्ये सगळ्या ठिकाणी फक्त कमलताई व्यवहारेंचाच पाठ आहे. ravindra dhangekar आणि hemant rasane यांचं इथं काही कार्य नाही आहे.
धंगेकर निवडून येणार.
माझ्या मते तरी कमलताई व्यवहारे या प्रचंड बहुमताने विजय होतील.
सध्या परिस्थिती रासने साहेब येण्याची 100% गॅरंटी आहे.
नमस्कार मित्रांनो, the politics on ग्राउंडमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आत्ता मी आहे kasba vidhansabha मतदारसंघामध्ये. इथे hemant rasane विरुद्ध ravindra dhangekar अशी लढत होणार आहे, जी पोटनिवडणुकीला सुद्धा झाली होती. पण इकडे एक ट्विस्ट आहे, इकडे एक बंडखोर सुद्धा उभा आहे आणि ते सुद्धा काँग्रेसचा कमल व्यवहारे उभे आहेत अपक्ष म्हणून. तर इकडे नेमकी काय परिस्थिती आहे, लोकांच्या मनात कोण आहे ते जाणून घेऊया. चला, काय परिस्थिती आहे, कोणाचं पारडं जड आहे?
आमच्या रासनेच.
रासनेंचं यावेळी देणार निवडून?
हो, निवडून नक्कीच.
का बरं?
येणार. ते कार्यकर्ते चांगले काम करणारे आहेत.
अच्छा.
असं आहे, महत्वाचा हा भाग आहे.
अच्छा.
बाकी काय, धंगेकर आपला तेवढा पुरत तेवढा आहे.
धंगेकर काम भरपूर करतात, म्हणजे केलेले त्यांनी आतापर्यंत. आणि रासने पण त्या भागामध्ये त्यांनी पण काम केलेलं आहे, म्हणजे दोघांनी कामं केलेली आहेत.
अच्छा.
आता दोघांचं आता माझं मत आहे की कोण मत ह्याला द्यायचं बा, धंगेकरला द्यायचं का त्यांना द्यायचं, दोन्ही. आणि धंगेकर आमच्या ह्याच्यातलेच.
म्हणजे कन्फ्युजन आहे आता.
हा, कन्फ्युजन आहे.
काय यंदा पारडं कोणाचं जड होतंय? पोटनिवडणुकीत धंगेकरांना कसबाकरांनी कौल दिला होता, आता कोणाला कौल देतील?
आता पण शक्यतो धंगेकर आहेत, पण जास्त करून ह्यांनाच देतील, कारण BJP जरा जास्त देते, BJPला देतील.
का असं का वाटतं?
असं वाटतं म्हणजे त्यांची कामं चांगली आहेत.
पारडं जड हे म्हणण्यापेक्षा कोणाचं कामाची कनेक्टिव्हिटी कशी आहे, लोकांशी जनसंपर्क कसा आहे, ग्राउंड लेवलला कोण काम करतं, कोण किती वर्ष झाले काम करतंय, हे महत्त्वाचं आहे. आणि तसं जर पाहिलं गेलं आपण तर kasba vidhansabha मतदारसंघात माझ्या मते तरी निश्चितच कमलताई व्यवहारे या प्रचंड बहुमताने विजय होतील.
काय वाटतं, कोणाची हवा आहे?
धंगेकर निवडून येणार. का माहिती आहे का, कमल व्यवहारेताईंना बऱ्याच वर्ष आल्या, त्या नगरसेविका होत्या आणि त्यानंतर काय त्यांचं वार्डात हे नाही, पण धंगेकर सामान्य सामान्य कार्यकर्ते आपला.
काय यंदा कोणाला संधी देणार?
हेमंतदादा रासने.
का बरं?
माणूस कामाचा आहे, पुणेकरांना अशा माणसाची गरज आहे. आता आम्ही बघत आलो जसं भाऊंची कामं भरपूर असे आम्हाला कामं आम्ही बघितलं भाऊंची कामं, एकदा आम्हाला पटली भाऊंची कामं, आणि भाऊ अशा माणसाची गरज आहे पुणेकरला.
अच्छा, म्हणजे यंदा संधी मिळणार?
भाऊ 100% येणार.
100%.
आमची पूर्ण ताकद, आम्ही गुलाल उधळणार भाऊचा.
परिस्थिती कसं आहे माहिती आहे का, आता सध्या जरा थोडं बदललेलं आहे.
अच्छा, काय बदललंय?
काय होतं, धंगेकरांना आम्ही एक चान्स दिलेला होता, पण धंगेकर काय असा आम्हाला वर्षभर जास्त जसं नगरसेवक म्हणून दिसत होता तसा आमदार झाल्यानंतर आम्हाला काय दिसलेलं नाही आहे. तरी पण सांगू शकत नाही की ही चर्चेची तुळशीची लढत होणारच आहे.
होणारच आहे.
हो.
आहे धंगेकरच येणार.
धंगेकर येणार. पुन्हा एकदा?
हो.
का बरं?
चांगलं आहे त्यांचं, सगळं सामान्य लोकांची गाठभेट करतात.
कमलताई व्यवहारे त्यांनी आमच्या इथं खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. आमच्या इथले घोरपडे पेठ भागातले आहेत ना, पाण्याचा प्रश्न असो, खूप प्रॉब्लेम असे आहेत की त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत.
काय कोणाची ताकद आहे आता?
आहे सध्या यांचीच आहे. रासने.
रासने म्हणजे मागच्या निवडणुकीत रासनेंना
कोणी आलं ना, काम करणारे पाहिजे, काम व्हायला पाहिजे.
काम करणार रासनेंची हवा का वाटते तुम्हाला?
चांगली आहे हवा, पण काय थोडंफार आता हे चालूच राहणार.
का
एकंदरीत जर बघायला गेलं तर आधी जो 2019ला पोटनिवडणूक लागली होती आणि त्यावेळेला धंगेकरांचं ज्या पद्धतीने एक म्हणू शकतो आपण की वारं होतं, पण ह्या पंचवार्षिकला असं झालं दिसतं आहे कसब्यात महत्त्वपूर्ण की जे काँग्रेसमध्ये जे गटबाजी झाली आणि सन्माननीय माजी महापौर ह्या पण आता अपक्ष म्हणून उभ्या आहेत, त्यामुळे याचा फटका धंगेकरांना इथे लागू शकतो अशी दाट शक्यता आहे. त्याच पद्धतीने BJPकडनं रासने साहेब उभे आहेत, त्यांचं पण काम चांगलं आहे आणि मला असं वाटतं की कसब्यात यंदा त्यांना बाजी लागू शकते.
धंगेकरांचं जड वाटतंय.
का बरं?
काम भरपूर केलं या परिसरात.
काय काय केलेत वाटतं तुम्हाला?
त्यांचं ग्राउंड लेवलला जे जनसंपर्क खूप आहे, त्यामुळे त्यांचं पाठ जडच आहे.
आता कमल व्यवहारे जे आहेत काँग्रेसच्या, त्या पण इकडे उभ्या आहेत, पण त्या अपक्ष म्हणून उभ्या आहेत, त्याचा काही फटका बसेल धंगेकरांना वाटतं?
नाही, नाही वाटत, कारण की ते पॉकेट वॉकेटिंग आहे यांची फिक्स आहे, त्यामुळे काय वाटत नाही.
आता धंगेकरच्या जोडीला रासने आणि मध्ये दोघं जण अपक्ष असल्यामुळं सीट नक्की कोणाचं लागल हे सांगताच येत नाही.
टफ फाईट आहे.
हो, टफ फाईट आहे. रासने आणि धंगेकर.
धंगेकर की रासने?
रासने आहेत, रासने.
रासने का बरं?
त्यांचं कार्य चांगलं ना, कॉर्पोरेशनला बी कार्य चांगलं होतं, त्यामुळे आता बी कार्य चांगलंच करणार.
सध्या परिस्थिती रासने साहेब येण्याची 100% गॅरंटी आहे, कारण 100% त्यांचं कार्य 3 वेळा स्थायी समिती अध्यक्ष, pune शहरात योजना आणणे, इतर काही गोष्टी सगळ्या ह्याच्यात त्यांचं प्राधान्य आहे, त्याच्यामुळे रासने साहेब यावेळेस 100%.
काय कसब्यात वातावरण काय आहे निवडणुकीचं?
निवडणुकीचं वातावरण भरपूर आहे, पण कोण येईल हे नाही सांगता येत.
नाही सांगता येत. पोटनिवडणुकीला रासने विरुद्ध धंगेकर होते, तीच आता लढाई आहे परत.
ती समजा ते त्यांच्या तेवढ्या पुरतं होतं. आताची परिस्थिती अशी आहे, त्यावेळेस दोघं होतं, यावेळेस इतके जण आहेत, त्यामुळे कोण कोणाचे वोट खाईल हे सांगता येत नाही.
बंडखोरीचा फटका बसेल इथे
प्रत्येकाला बसेल.
आत्ता कसब्यामध्ये सगळ्या ठिकाणी फक्त कमलताई व्यवहारेंचाच पाठ आहे.
ravindra dhangekar आणि hemant rasane यांचं इथं काही कार्य नाही आहे आणि हे लोक 5 वर्ष निवडून येतात आणि कुणाकडं लक्ष देत नाही. ravindra dhangekar मागील 2.5 वर्ष त्यांनी निवडून आल्यानंतर एकही कार्यकर्त्याला आणि किंवा पदाधिकाऱ्यांना कोणालाही भेटले नाही. कमलताई व्यवहारे हे गेले 25 वर्ष आले सलग आमच्यासोबतच आहेत आणि ते 5 वेळा आमच्या प्रभागातूनच निवडून आलेत, म्हणजे पूर्ण कसब्यातून निवडून आलेत 5 वेळा. ते संपूर्ण कार्यक्षम कार्यकर्ते आहेत. काँग्रेसच्या होत्या, आता त्यांना काँग्रेसमध्ये त्यांच्यावर अन्याय झाल्यामुळं ते अपक्ष उभं राहिलेत आणि आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहात.
मला सांगा, इथे अडचणी काय काय आहेत या मतदारसंघात, प्रॉब्लेम्स काय काय आहेत, त्या सॉल्व्ह झाले पाहिजे असं वाटतं?
अडचणी ट्रॉफिक.
इथलं काय फक्त रोड वायडिंग व्हायला पाहिजे, हे महत्वाचं आहे pune सिटीमध्ये.
माझं उलट असं म्हणणं आहे की विकासाचं कोणी काही बोलायलाच तयार नाही. खरं तर महत्त्वाचं म्हणजे विकासाबद्दल बोललं पाहिजे.
मूळ मुद्दा आहे जुने वाडे, त्यानंतर आहे शनिवारवाड्याचा जो मुद्दा आहे 100 मीटर परिघामधले त्यांना तुमचं FSI असेल, बांधकामाची परवानगी असेल तो आहे, रस्ते अरुंद आहेत, हे तीन सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत. घरमालक आणि भाडेकरी यांचा हा जटिल प्रश्न आहे. बाकी तर ते पाणी बिणी हे आपण बोलत राहू, हे मूळ नाही तर मूळ हे मुद्दे, हे तीन मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे.
मतदारसंघातली बरेच हे जुने वाडे, इतर काही गोष्टी आहेत, रस्ते लहान आहेत, या सगळ्या रस्त्याची कामं व रोडची कामं झाली पाहिजेत असं वाटतंय आम्हाला.
कामं सर भरपूर व्हायला पाहिजे, प्रत्येक वॉर्डात व्हायला पाहिजे, पण ती कधी होतच नाही. आता तुम्ही साधारण रस्त्याचा प्रश्न घ्या, मी तुम्हाला असे कित्येक रस्ते दाखवतो, दर दर महिन्यांनी रिपेअरिंग काम चालूच आहे. म्हणजे तो वन स्ट्रोक तर काम होतच नाही की जे कुणी सांगेल की बाबा आता 2 वर्ष काही करायचं नाही. कुठेही रस्ता बघा तुम्ही, अगदी सिमेंटचे रस्ते बनवून 2-2 महिन्यांनी खोदलेले, पैसे तर आपलेच वाया जातात.